मध्ये माझ्याबरोबर ज्यांचा ज्यांचा संवाद झाला, माझी पत्रकार परिषद आहे हे ऐकल्यानंतरच जो उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक ग्रामीण भागाच्या प्रत्येक खेड्यामधून आज मला मिळाला आहे. खरं तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते की या अशा प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद, असाच सेम प्रतिसाद आम्हाला दोन हजार चौदाला सुद्धा आमच्या निवडणुकीच्या आधीच्या कालखंडात मिळाला. खरं तर आम्ही दोन हजार बारापासून राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत होतो आहोत. दोन हजार बारा ते चौदा आदरणीय मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्ट्रगलिंग पिरियड हा बघितला आणि त्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये पण दोन हजार चौ बाराची अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवल्यानंतर बारा ते चौदा प्रत्येक ग्रामीण भागात दोनशे सात गावांमध्ये विविध माध्यमातून भेटीगाठी करून अतिशय चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचं काम करून आमची ही पूर्ण टीम आज तुम्ही इथे बघताय, काही जण उपस्थित आहेत, काही जण नाही आहेत, पण या सगळ्या टीमच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम दोन हजार बारा ते चौदा या काळामध्ये झाला आणि म्हणून दोन हजार चौदामध्ये एक वेगळी आणि विचित्र परिस्थितीमध्ये आम्ही निवडणुकीला सामोरे गेलो आणि त्या विचित्र परिस्थितीमध्ये सामोरे जात असताना सुद्धा साहेबांच्या निधनाच्या पश्चात जेव्हा ती निवडणूक झाली तेव्हा खरोखरच आमच्यासाठी ती निवडणूक प्रचंड संवेदनशील, अतिशय वेदनादायी अशी ती निवडणूक होती. पण तरीसुद्धा त्या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना आदरणीय पंकजाताई असतील, आमच्या खासदार, माजी खासदार डॉक्टर फुलचंदताई असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने ती निवडणूक निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली आणि आमच्यासारख्या सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेणाऱ्या, सामान्य कुटुंबामध्ये काम करणाऱ्या एखाद्या सामान्य स्त्रीला एका उंचीवर पोहोचवण्याचं काम मुंडे कुटुंबियांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीमध्ये झालं आणि दोन हजार चौदामध्ये आम्ही बेचाळीस हजार मताच्या फरकाने त्या ठिकाणी निवडणूक आम्ही जिंकली. यशस्वी अशी ती निवडणूक सगळ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी पार पडली. चौदा ते एकोणीस तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला काम करण्याची, या आमच्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी तुमच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून आम्हाला एक सेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सगळ्यांचीच मनापासून आभारी आहे. दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये जसं मी सांगितलं की दोन हजार बारा ते चौदा हा जरी स्ट्रगलिंग पिरियड होता तरी दोन हजार चौदा ते एकोणीस हा आम्ही विजन ठेवून एक नवीन मागासवर्गीय आमदाराने काम करण्याचं कार्यक्षेत्र म्हणून त्या दृष्टीने त्या मतदारसंघाकडे बघितलं आणि त्याच अनुषंगाने आम्ही या कालावधीमध्ये काम केलं. दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये विविध डेव्हलपमेंटचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही सामोरे गेलो. याच्यामध्ये रस्त्यांचे प्रश्न असतील, इमारतीचे प्रश्न असतील किंवा इतर कन्स्ट्रक्टिव्ह वर्क असेल, याच्याकडे याच्याकडे तर आम्ही बघितलंच, पण याच्या व्यतिरिक्त तुमचे अतिशय जिव्हाळ्याचे जे प्रश्न होते ते जिव्हाळ्याचे प्रश्न सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या समवेत मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न केला. म्हणजे त्या विषयांमध्ये आपला अंबाजोगाई जिल्हा करण्याचा विषय असेल, या ठिकाणी काळवटीची उंची वाढवण्याचा विषय असेल, आपल्या भागामध्ये कोर्टाचे नव्याने होणाऱ्या इमारतीचा विषय असेल किंवा आपल्या मुकुंदराज सभागृहाला रेन्युएशनचा विषय असेल, आपल्या भागामध्ये असणारा बसस्टँडचा विषय असेल, आपल्या भागामध्ये असणारा मागासवर्गीय वसतिगृह जे मुलींसाठी बनवलेलं आहे त्याचं रेन्युएशनचा विषय असेल किंवा स्वरा तिला मिला मिळालेले एकशे वीस कोटी रुपये याचा विषय असेल. अशा विषय विविध विषयांना एकत्रित करून आम्ही त्या काळामध्ये काम करण्याचा प्रामाणिक असा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टींना जेव्हा आम्ही सामोरे गेलो त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना जनतेची जशी सहकार्य होतं त्याच पद्धतीने तुमचं सुद्धा आम्हाला एक मोलाचा मार्गदर्शन आणि सहकार्य या काळामध्ये मिळालं. मी या ठिकाणी अजून एक गोष्ट नमूद करे करण्याची माझी खरं मनापासून इच्छा आहे की हा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसचा जो डेव्हलपमेंटचा कालखंड होता त्याच्यामध्ये आम्ही काही कामं यशस्वीरित्या करू शकलो, काही कामं करू शकलो नाही, पण या दोन्हीची सांगड घालून जो मध्यमार्ग आहे तो निवडण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. दोन हजार चौदा ते एकोणीसचा काळ खरं तर मी म्हणेल की आमच्या आम्ही जेव्हा राजकारणाकडे बघतो, एक नवीन राजकारणामध्ये काम करणारे लोक जेव्हा राजकारणाकडे बघतो तेव्हा अतिशय मी तर म्हणेल की तो एक गोल्डन पिरियड होता, कारण केंद्रात भारतीय जनता पार्टीचं शासन होतं, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची गव्हर्नमेंट होती, आदरणीय पंकजाताई या भागातल्या मिनिस्टर होत्या आणि सबंध मंत्रिमंडळाचं आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य त्या ठिकाणी होतं, ज्याच्यामध्ये आम्ही आमच्या आवाक्यानुसार म्हणा किंवा आमच्या बुद्धिमत्तेच्या क्षमतेनुसार म्हणा जे काही आम्हाला शक्य होईल ते आम्ही शक काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. ज्याच्यामध्ये खरं मी आता जेव्हा विजन मांडेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल, पण त्या विजनच्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी दोन हजार चौदा ते सोळा या कालखंडामध्ये काम केलं आहे, ज्याच्यामध्ये आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे मागासवर्गीय सूतगिरणी यांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती व्हावं या दृष्टीने आम्ही सगळ्यात पहिली पावलं हे दोन हजार सोळामध्ये त्या सूतगिरणीची स्थापना करून त्या ठिकाणी केले होते, ज्याच्यामध्ये मला आदरणीय आमचे व्हाईस चेअरमॅन साहेब या ठिकाणी विजयप्रकाश ठोंबरे उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये हे सांगायला मला अतिशय आनंद होतोय की लवकरात लवकर म्हणजे साधारण डिसेंबरपर्यंत आम्ही ती सूतगिरणी त्या ठिकाणी चालू करू. आणि आज जे काही पन्नास एक मुलं त्या ठिकाणी काम करताना आम्ही बघतोय त्यामुळं आम्हाला मनापासून आनंद होतोय की एखाद्या राजकारणाने किंवा एखाद्याला राजकीय शक्ती सामान्य जनतेने दिल्यानंतर त्यांनी वाटचाल त्यांची कोणत्या पद्धतीने केली पाहिजे याचं जर विजन खरंच राजकारण्यांकडे असेल तर ते येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाला सुजलाम सुफलाम बनवू शकतात. त्याचं एक पाऊल, त्याचं एक त्याची एक सुरुवात आम्ही त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबरीने तुम्हाला सगळ्यांनाही आठवत असेल कदाचित की दोन हजार पंधरा सोळामध्ये जेव्हा नागपूर नागपूर अधिवेशन झालं होतं आणि वर्षानुवर्ष या ठिकाणी हे विषय विविध माध्यमातून चर्चेले जात होते की मराठवाड्याला त्यांना हक्काचं पाणी मिळालं पाहिजे आणि मराठवाड्यामध्ये आपल्या हक्काचं पाणी आलं पाहिजे, या दृष्टीने जेव्हा विषय मांडत होते तेव्हा संगीता ठोंबरे हे तुमच्या भागातली पहिली लोकप्रतिनिधी होती ज्यांनी हा विषय नागपूर अधिवेशनामध्ये सत्ताधारी पक्षात असताना पायरीवर बसून हा विषय मांडला होता. आणि आम्ही त्या ठिकाणी मागणी केली होती की आमच्या हक्काचं, मराठवाड्याच्या हक्काचं जे एकवीस टी एम सी पाणी मराठवाड्याला येणार आहे त्या एकवीस टी एम सी पाण्यामधलं पाच टी एम सी, कमीत कमी तीन टी एम सी पाणी हे मांजरा धरणामध्ये आणण्याचं काम त्या काळच्या सरकार सरकारने करावे अशी मागणी आम्ही त्या काळामध्ये केली होती. आणि त्याला त्यावेळचे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांनी त्यांना सकारात्मकदृष्ट्या त्याच्यावर निर्णयही पुढं प्रोसेसमध्ये नेला होता. पण ते आता त्याच्यामध्ये या पाच वर्षामध्ये काय झालं याच्याबद्दलची मी सविस्तर माहिती कदाचित तुम्हाला देऊ शकतात. पण असे काही विषय होते जे की आपल्या भागाच्या विकासासाठी पुढे घेऊन जाण्याचे विषय होते, ते आम्ही चौदा ते एकोणीस या काळामध्ये हाताळण्याचा प्रयत्न केला. आणि आम्हाला वाटतं की आमच्या ज्या काही फर्स्ट टर्मचा अनुभव जो आमचा होता त्या पद्धतीने आम्ही फार चांगल्या पद्धतीने ते त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी माझा स्ट्रगलिंग पिरियड मांडला, माझा दोन हजार चौ बारा चौदा ते एकोणीस याच्या मधला माझा वर्किंग पिरियड मांडला. आणि आज तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्याचं, आग्रहाची विनंती करण्याचं जे कारण आहे तेही तुम्हाला या माध्यमातून सांगते की दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला पक्षाने आम्हाला आदेश दिला की आज या ठिकाणी तुम्हाला थांबावं लागतं, तुम्हाला आज या ठिकाणी थांबावं लागेल, त्या ठिकाणी आम्ही तो निर्णय घेतला की पक्षाने जे आदेश आपल्याला बारापासून दिले ते आपण एकोणीसपर्यंत मान्य केले पाहिजेत. प्रत्येक वेळेला आपल्याला संधी मिळण्याची त्याच्यात शक्यता नसते, म्हणून आम्ही त्या ठिकाणी थांबलो. पण आज पाच वर्षानंतर जेव्हा दोन हजार चोवीस हे आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं आहे आणि ज्या माध्यमातून आम्ही चौदा ते एकोणीस काम केलं होतं त्याच्यानंतर आता जेव्हा मी एक सर्वसाधारण नागरिक म्हणून जेव्हा एकशे पाच गावांमध्ये भेटी दिल्या त्याच्यानंतर लक्षात असं आलं की सामान्य लोकांचं या भागामध्ये काम करणारे आम्ही परत काम करावं अशी जी लोकभावना जन लोकभावना जी तयार झालेली आहे त्या लोकभावनेचा मान सन्मान करत आम्ही आज कुठेतरी प्रेस या ठिकाणी बोलवतो. आणि दोन हजार चोवीस आम्ही ज्या ठिकाणी थांबलो त्याच ठिकाणी आजही आहोत, अजूनही त्याच ठिकाणी थांबलेलो. येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीसची निवडणूक आम्ही लढवणारच आहोत या दृष्टीने आजची ही पत्रकार परिषद आयोजित आज जरी दिशा आम्हाला समोर स्पष्ट दिसत नसल्या, कालच्या ज्या काही घटना घडल्या त्याच्यानंतर मला असं वाटतं की आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो सगळा प्रवास मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. आतापर्यंतच्या ज्या घडलेल्या घटना आहे त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये काय स्थिती राहील याच्याबद्दल कदाचित मी आज एक राजकारणी म्हणून तुम्हाला याच्यामध्ये काही सांगू शकणार नाही, पण मी माझी माझं जे मत आहे ते या ठिकाणी व्यक्त करू इच्छिते की मी दोन हजार चोवीसची निवडणूक सामोरे जाणार आहे, पूर्ण ताकदीने सामोरे जाणार आहे. लोकांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्यासाठी एक जो मंच आम्हाला मिळाला होता त्या मंचाच्या माध्यमातून परत एकदा हे सगळे प्रश्न मला मांडता यावे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाची जे काही सेवा मला करता येईल ती विजन बेस्ड सेवा करता यावी या अनुषंगाने मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. दोन हजार चोवीसला सामोरे जात असताना मी एक विजन घेऊन या कार्यक्षेत्रामध्ये परत उतरण्याचं ठरवलेलं आहे. ज्या विजनमध्ये सगळ्यात पहिला माझा विजन असणार आहे तो आहे एकवीस टी एम सी मांजराचं, एकवीस टी एम सी मराठवाड्याचं जे पाणी आहे त्यातलं पाच टी एम सी किंबहुना कमीत कमी प्रमाणात जरी असलं तरी तीन टी एम सी पाणी हे मांजरा धरणामध्ये यावं, हे माझा पहिला एजेंडावरचा विषय असणार आहे. दुसरा, या भागामध्ये माझ्या कार्यक्षेत्रामध्ये केज विधानसभा मतदारसंघामध्ये एकही M I M I D C कार्यान्वित नाही, तर ते एम I D C येणाऱ्या काळामध्ये कार्यान्वित व्हावी या अनुषंगाने मी येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणे प्रयत्न करणार आहे आणि तोच माझ्या एजेंडावरचा विषय राहणार आहे. रोजगार निर्मितीसाठी मी ऑलरेडी गोपीनाथरावजी मुंडे मागासवर्गीय सूतगिरणीच्या माध्यमातून एक पाऊल पुढे ठेवलेलं आहे, जे की केज तालुक्यामध्ये, पण माझ्या मतदारसंघामध्ये तीन तालुके आहेत, ज्याच्यामध्ये नेकनूरचा काही भाग आहे, केजचा काही भाग आहे आणि अंबाजोगाईचा काही भाग आहे. तर येणाऱ्या काळामध्ये या तिन्ही भागामध्ये मला रोजगार निर्मितीसाठी जे काही पावलं सक्रिय पद्धतीने उचलता येतील त्या दृष्टीने मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. या व्यतिरिक्त या छोट्याशा विजनला घेऊन अंबाजोगाई हा जिल्हा झाला पाहिजे या दृष्टीने प्रामाणिकपणे मी तुमच्याबरोबर सगळ्यांच्या बरोबर मिळून सकल, काय नाव होतं त्या समितीचं आपलं, सकल नाही, आर आर पटेल साहेब आम्ही सगळे गेलो होतो, मुंबईला गेलो होतो,
अंबाजोगाई जिल्हा युवा कृती समिती. अंबाजोगाई जिल्हा.
हा कृती समिती. तर त्या कृती समितीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मी सक्षम पद्धतीने तो विषयसुद्धा मार्गी लावण्याचा पूर्णपणे या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. या सगळ्या विषयांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी मी संगीता ठोंबरे म्हणून या ठिकाणी पूर्णपणे सज्ज झालेली आहे. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा, सहकार्य आणि सूचना वेळोवेळी मला मिळाव्या याच उद्देशाने आजची ही पत्रकार परिषद मी या ठिकाणी घेतली. येणाऱ्या काळामध्ये पर्याय उपलब्ध होतील आणि त्यापैकी कोणतं चांगलं पर्याय असेल हे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून विचारून पक्क करू. आदेश केले होते की तुम्ही या ठिकाणी थांबा, त्याच ठिकाणी आज आम्ही थांबलेलो आहे. पाच वर्ष.
पक्षाची प्रामाणिकपणे आम्ही वाटही बघितलेली, अजूनही बघतो. योग्य वेळ आल्यानंतर योग्य निर्णय घेऊ. आज तर आम्ही आहे त्या ठिकाणी.
आता जे विजन
तुम्ही असं काही.
असं अजून तरी मला कोणी सूचना दिलेलं नाही, पण मी ॲज अ कॅन्डिडेट म्हणून, ॲज अ उमेदवार म्हणून मी स्वतःची तयारी करण्यास सुरुवात केलेली आहे.
तुम्ही दावा सांगितला.
Along with party or we will decide later. असं इलेक्शनच्या तोंडावर असं म्हणता येणार नाही, कारण मी लोकसभेपासून इथे आहे आणि जसं तुम्ही म्हणतात ते करोनाचा काळ, तर करोनाच्या काळामध्ये मी माझ्या पद्धतीने जे काही मला करता येईल, माझ्या आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने आम्हाला जे काही आमच्यापर्यंत जे निरोप आले त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे ज्यां जे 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 माझ्यापर्यंत पोचले, हा मी स्वतःहून पोचले नाही ही गोष्ट जरी खरी असली तरी जे जे माझ्यापर्यंत पोचले त्यांना आम्ही विविध माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करोनाच्या काळात केलेलाच होता. त्यावेळेला आम्ही दोन वर्ष इथे केजमध्येच होतो, पण दोन वर्षानंतरच्या कालावधीमध्ये करोनाचा पिरियड संपल्यानंतर मात्र मुलांच्या एज्युकेशनसाठी काही इकडे तिकडे झालं, पण लोकांच्या मी टचमध्ये होतेच. म्हणजे जे काही भारतीय जनता पार्टीमधून माझ्या संपर्कात होते किंवा जे काही ज्यांचे कुणाचे कामं पडत होते कुठे तहसीलमध्ये कुठं कशामध्ये, त्याच्यासाठी मी नेहमी सक्रिय पद्धतीने काम केलेलंच आहे. फक्त लोकल म्हणजे आता आपल्या केज विधानसभामध्ये ऑलरेडी आमदार पण भारतीय जनता पार्टीचेच आहेत, त्यामुळं कल ज्या हिशोबाने असतो, जो वर्किंगमध्ये आहे त्यांच्याकडे कल कदाचित जास्त असू शकेल, पण मी पण माझ्या परीने छोट्या मोठ्या कामं केलेलीच आहे. अशी काही स्तब्ध मी त्या काळातही बसले नाही. तयारी करता ते सुरू होईल आणि आम्ही तसे प्रयत्न
तुमच्या तुमच्या काळामध्ये जे काही कामं होते ते काही मंजूर झाले नाहीत, परंतु ती कामं झालीच नाही, असे काही कामं आहेत, त्याचा तुम्ही फॉलोअप का घेतला नाही?
त्याचा फॉलोअप याच्यासाठी घेतला नाही की जे कामं मंजूर झाली आणि त्याचा फॉलोअप ज्या पद्धतीने घ्यायला पाहिजे होता तसा फॉलोअप मला काही वाटला नाही. आणि म्हणूनच मी आजची प्रेस आयोजन केलेली की आम्ही जे कामं आणली, म्हणजे आता माझ्याकडे भरपूर उदाहरणं अशी आहेत की जे कामं आम्ही आमदार म्हणून माग आणली, मतदारसंघामध्ये केली पाहिजे होती, विकासाची कामं होती, त्यालासुद्धा भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी होऊ दिली नाही. आणि जेणेकरून की मग ते कामं जर होऊ दिली नसतील तर विकासाची कामं मार्गी लागणार नाही. म्हणूनच आजची आमची ही भूमिका आहे की या वेळेला ज्यांनी कुणी हे कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला त्यांचे जे काही इच्छा आहे ती येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण होऊ देणार नाही आणि त्यांच्या विरोधात पूर्णपणे कसून भूमिका मांडणार.
म्हणजे केज मतदार.
मीटरने वाढावी यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव, तुमचे असणारे वर्षानुवर्षाचे प्रश्न म्हणजे आपले तुमचे म्हणजे आपले असणारे प्रश्न त्याला मार्गी लावण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आणलं. बजेटमध्ये त्याचा मेन्शन आहे की त्याच्यावर निधी पडलेला आहे. ते पुढं झालं नाही झालं ते मी काही फॉलोअप घेतलं. त्याच्यानंतर दुसरा विषय तुमचा वर्षानुवर्ष होता अंबाजोगाई जिल्हा निर्मितीचा, त्याच्यामध्ये तुमच्याबरोबर तुमच्या मांडीला मांडी लावून मी त्या ठिकाणी बसले. तुम्हाला महसूल मंत्र्यांची भेट घालून दिली. तो विषय पुढे नेण्यासाठी आपण जेव्हा केव्हा जिल्हा होईल तेव्हा अंबाजोगाई जिल्हा हा सगळ्यात क्रमप्राप्त पहिल्या क्रमांकावर येईल याचा मला विश्वास आहे आणि हे मी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून असते. आता तो काही विषय आज आपल्याच एकट्याचा करतील वगैरे असा विषय हे फार चुकीचं आहे. तुम्ही माझ्या हातात एक ताकद दिली होती, ज्या ताकदीच्या बळावर मी हे सगळे काम करू शकले. शंभर टक्के करू शकले का? तर नक्कीच शंभर टक्के करू शकले नसेल, काही राहिले असतील त्याच्यात, पण मी ताकदीने मांडले आणि ताकदीने मांडल्यानंतर काही प्रश्नांचे उत्तरं मिळाले, काहींचे प्रलंबित राहिले. ते प्रलंबित राहिलेल्या प्रश्नांना पण जर माझ्या हातात परत एकदा तुम्ही ताकद दिली तर शंभर टक्के मार्गी लावेल. त्यांना एवढंच आव्हान करेल की तुम्ही आजपर्यंत माझ्याबरोबर पूर्ण ताकदीने राहिलेला आहात. नागरिकांमुळेच मी जे चौदा ते एकोणीस आदरणीय ताई साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम करू शकलो ते खरं तर सगळ्यात मोठी ताकद ही जनतेची ताकद असते आणि त्या जनतेच्या ताकदीवरच आम्ही तो एका सामान्य कुटुंबातून येऊन एवढ्या मोठ्या उंचीच्या खुर्चीवर येऊन बसू शकतो. ती जर ताकद परत मिळाली तर मी नक्कीच जनहिताचे, म्हणजे उदाहरणार्थ मी एक जनकल्याण अभियान माझ्या काळात राबवलं होतं. त्या जनकल्याण अभियानाला जवळजवळ ऐंशी हजार लाभार्थी मी केले होते. तो मी फीडबॅक पण माझ्यासोबत घेऊन आले. ऐंशी हजार लाभार्थी मी केले होते व्यक्तिगत लाभार्थी. तर आपले तीन लाख पंचवीस हजार वोटर असतात, त्याच्यातले ऐंशी हजार लाभार्थी आपण वन टू वन केले. हेच खरं एका लोकप्रतिनिधीचं काम असतं, हीच खरं जनसेवा असते. आणि ती जनसेवा जर मला जनतेने परत करायची संधी दिली तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये परत एकदा त्यांच्या सेवेमध्ये सज्ज होऊन जे काही गोष्टी माझ्याकडे राहून गेलेल्या असतील त्या पूर्ण ताकदीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.